नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बौद्ध समाजातील जे हिंदू धार्मिक सण, पूजा विधी करणाऱ्यांच्या घरी बौद्ध विधी करू नये, अखिल भारतीय स्वाभिमान संघर्ष सेनेचे निवेदन. कराड येथील अखिल भारतीय स्वाभिमान संघर्ष सेनेचे अध्यक्ष पिराजी थोरवडे यांनी भारतीय बौद्ध महासभा यांना एक निवेदन दिलं. या निवेदनात म्हटले आहे की, बौद्ध धर्माचा मूलभूत सिद्धांत हा समता आणि सत्य यावर आधारित आहे. तथापि काही व्यक्ती स्वतःला बौद्ध म्हणून घेत असल्या तरी प्रत्यक्षात त्या हिंदू धार्मिक सण, कर्मकांड व पूजाविधी आपल्या घरात करतात. अशा परिस्थितीत त्यांच्या घरी किंवा त्यांच्या उपस्थितीत बौद्ध धर्माशी संबंधित नामकरण, विवाह, अंत्यसंस्कार, उपासना इत्यादी विधी करणे हे बौद्ध धर्माच्या शुद्धतेस बाधक ठरते, असे संघर्ष सेनेचे मत आहे. म्हणूनच बौद्ध धर्माचे कोणतेही विधी आयोजित करू नयेत, अशी स्पष्ट सूचना सर्व शाखा व पदाधिकारी यांना करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यामुळे बौद्ध धर्माची शुद्ध परंपरा टिकून राहील आणि समाजाला योग्य दिशा मिळेल, असा विश्वास अखिल भारतीय स्वाभिमान संघर्ष सेनेनं व्यक्त केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला होता, याची आठवणही या प्रसंगी देण्यात आली.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूज्य आणि पवित्र स्मृतींना या ठिकाणी त्रिवार विनम्र अभिवादन करून मी आज या ठिकाणी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा कोषाध्यक्ष आयुष्यमान सचिन आढाव या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करत आहे. आत्ताच मला अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना या संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान पिराजी निवृत्ती थोरवडे यांनी एक पत्र दिलेलं आहे की आत्ता आपल्या बौद्ध समाजामध्ये हिंदू धर्मातील गणपती उत्सव या ठिकाणी चालू आहे आणि आपल्या बौद्ध समाजामध्ये हिंदू धर्म रीतिरिवाजानुसार बऱ्याच घरामध्ये गणपती या ठिकाणी बसवला जात आहे किंवा गणपतीची उपासना या ठिकाणी केली जात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अशा ज्या ज्या घरामध्ये असे या ठिकाणी गणपतीचे उत्सव करत आहेत किंवा गणपती बसवले आहेत, अशा घरामध्ये आपण कोणीही विधीचा कार्यक्रम करण्यासाठी जायचं नाही किंवा विधी करू नये. त्यांची मागणी ही रास्त आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपणाला 1956 साली जी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्मामध्ये आपल्याला जाण्यास या ठिकाणी सांगितले, कारण की हिंदू धर्म हा माणुसकीचा न मानणारा धर्म आहे आणि त्याच्यामध्ये आपलं स्थान हे अतिशय गौण आहे. त्याच्यामुळे कुणीही कर्मकांड न करता, कुठले अनिष्ट प्रथा रूढी न करता बौद्ध धर्मामध्ये जे काही आपल्याला संस्कार, आचार, विचार या ठिकाणी दिलेले आहेत त्याचं पालन आपण तंतोतंत करायचं आहे.
असं या ठिकाणी त्याप्रमाणे मला यांनी स्थगितपत्र दिलेलं आहे. त्या पत्रास मी सहमत असून माझ्या या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये जे कोणी बौद्धाचार्य असतील त्यांना मी आव्हान करेन की त्यांनी कोणाच्याही घरी कोणत्याही व्यक्तीने जर समजा असे काही प्रकार केले असतील तर त्यांच्या घरी विधीसाठी जायचं नाही किंवा कोणीही त्यांना आपल्या वतीने काही सहकार्य करायचं नाही, असे मी आपणा सर्वांना आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
साथ आमची S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.